तुम्हाला आम्हाला सर्वांना लागेल त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना हे सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी ज्यावेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हा ते कल्याण कुंबरी महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण आहे ते विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल

कल्याण पूर्णता पूर्ण भाग आप भाजप में कहने सर्वानी मिलनात्मक पुष्टा इतर ही विषया में अपने एक पॉली पेड़े जाम कर एक दिशे जाऊ काम करूव अपना सर्वना संग धन्यवाद देते जय हिंद जय मा